HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
कुष्ठरोगी आदिवासी गैना माय आहे, तिच्या बाबतीमध्ये जे घर बांधण्याचं आम्ही 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून मी माझ्या पुढाकारातून जे योजिलं आहे ती ही जागा आहे. आणि या जागेला काही असामाजिक आदिवासी कुष्ठरोगी द्वेषींचा विरोध आहे, गावाचा विरोध नाही. गाव इथे सांगतात की गावाजवळ, तर गाव इथून ते तिकडे लांब आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, ही जागा त्या आदिवासी कुष्ठरोगी गैना मायच्याच लेकरांची उकिरड्याची जागा आहे वहिवाटी. आणि ही आदिवासी वस्ती, आदिवासी वस्तीच्या आम्ही 50 फुटावरच बांधत आहे, कारण त्या आदिवासी कुष्ठरोगी आईचे बोट गेलेली आहेत. उद्या ती नैसर्गिक विधीला काही उतरली गेली कुठे तर तिला तिचेच अडचणी येतील. आणि म्हणून आम्ही रोडाच्या या बाजूला 50 फुटावर एक चांगलं घर बांधून देणार आहे की ज्याच्याकरून नैसर्गिक विधीची, टॉयलेटची वगैरे सगळी सोय राहणार आहे. आणि जे तीन विरोध करणारे त्यातील एक मधुकर अभिमन पाटील हा गावात बी राहत नाही, आणि जो दुसरा आहे विजय धनंजय पाटील, तो गावात राहतो, म्हणजे मळ्यात राहतो. आणि तो आदिवासी वस्तीमध्ये हे निळे जे कापड आहेत याला 20 गुंठे जागा इथे बळकावून बसलेला आहे. गरीब कुष्ठरोगाने पीडित आदिवासी मायला मात्र विरोध आहे. मग तुम्ही विरोध करत असताना जर तुमच्या आईला जर असा कुष्ठरोग झाला असता तर तुम्ही गावाच्या बाहेर डोंगराच्या, तो डोंगर आहे त्याच्या पलीकडे त्या लांब आईला ठेवलेला आहे. मग डॉक्टर येत नाही का?
डॉक्टर गोळ्या देते तेवढा तिकडे.
गोळ्या मला काळजी नको करू, जाऊ दे.
आटे बांधी दे भाऊ, आटेच बांध दे. त्या गावना लोक सांगतात तिथे नाही म्हणे, आटेच बांध म्हणे तू.
काय कोणी सांगाव नाही.
काय नाही.
गावपासून असे लांब बांधून होईल ना?
मग?
कोण जबाबदारी घेईल?
मी आहे काका.
तर तुम्हाला ऑपरेशन करी आम्ही, काही काळजी करू. तुला माहेर कुठलं शे मावशी?
मोरदळ.
आहे काय?
आहे मोरदळ. आहे जवळच आहे ना?
आहे बैडा नाही.
ते कोणी येत नाही का?
कोणी नाही, बस बस.
अशा दोन चार निराधार हाई मुंगनी दास आहे, या खर्चाला राहू दे. आजपासून तुला किराणा बिराणा तुमले मी दत्तक घेत असे समजा. तुम्ही फक्त मला जागा उपलब्ध कर द्या. ही मावशीले या बाबाले घर बीर बांधी, यासना आयुष्यभर किराणा दवाखाना सगळं क्लिअर कर दे. पाहिजे मनाकडे हाव तुला अंड्रोच्या हाती. तुम्ही तुमच्या आईला किंवा घरातल्या नातेवाईकांना लांब ठेवलं असतं का? हाही प्रश्न आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. आणि इथे ही वाडगी संडास, ही सगळी पडीत जागा, इथून गाव लांब, त्यांच्याच उकिरड्याच्या जागेवर त्यांना घर बांधू देत नाही आणि गावाच्या बाहेर 3-4 वर्षापासून ठेवलेलं आहे. हे अतिशय निंदनीय आहे. आणि म्हणून उद्याला जाऊन आणखीन अपप्रचार करतात की बंडू काका आदिवासींच्या पोटाखाली गेला आणि मराठ्यांना विरोध करतोय. हे समाजाची दिशाभूल करायचं काम आहे आणि करतायत. मी नम्रपणाने आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून देतो.
जे जे नव्हतं ना, ते ते सगळं आणेल शे. हे बाय, या दोन गाद्या. तुला थंडी खूप आजच ना आई बाय, थंडीनं पांघराले आई, यांना काही थंडीच वाजणार नाही. या दोन धोतर, तीन लुगडा शेत. बादल्या तुला उचलाती नाहीत ना?
या छोट्या
हाय छोटी बादली शे. पाणी तापाडाले थंडी खूप शे. तुला भाकरले काहीच नव्हती, परात नव्हती. द्या वही ग्यात, पंगराले वही गे, कपडा वही ग्यात, साड्या वही ग्यात, बेडशीट वही ग्यात.
हे काय राहणार नाही.
वही गे, कोरडं वही गे त्या दिवसपेक्षा. आता काही काळजी करू नको.
आता काय काळजी ना.
तुला चांगलं होणं शे ना? तुला एकदम चांगलं क्लिअर कर दिस.
ते आता काका.
आवडी वेळ लागत नाही. मग थोडा वेळ असे उन्हात राहू द्या ना.
उन्हात राहणार ते, थंडा करता नाही घरात.
नाही, ते जेवढं ऊन माराय ना,
जेवढं ऊन माराय ना, तेवढं जास्त लाईट देईल.
काही होणार नाही.
2-3 तास राहूच द्या ना उन्हात. सकाळीच मी नाही आहे बाजू. राकेशने सांगेल. काही खाधं का? हे एक काम करते, आण रे. हे लाडून ते खाई घ्या ते.
तुम्ही बसा. नाही ना, मी थोडा
आई, आता
ही फिक्स करून देतो काका तुम्हाला.
दोघांपैकी करून टाकेल परत दादा मी.
हो, हो.
बाबूलाल पाहुणा काय मग? ऐकून ये. हा? काही ना मायले जुलै राहणार का पाहुणा? हे बाई, या टरबूज शेत, केळी शेत, चिकू शेत, भाजीपाला सगळा शेत. काय दगाड इकडे?
आजारी होती म्हातारी, आता बरी होईल.
चांगलं होईल.
हा?
चांगलं होईल.
अरे मागे कोरडं होई घेत ते, आपण दवाखान्यात घेऊ.
इंग्लिश आहे का सर?
दादा ना, याले
वगैरे शे का? स्प्रे वगैरे?
पट्टी शे, पट्टी नाही, पट्टी मांगाडी.
बरं, मी
पट्टी मांगाडी घे, त्याला भला हे काय रक्त निघायला लागणं पाय. जास्त आग नाही होत ना?
आग नाही होत.
8 एकर 8 गुंठा.
तू पहिले घरना काम करे, कार्यक्रम आहे का, येस जमीन बिमीन सगळं कर. चालू का?
हा.
आदिवासी तुम्हाला मळ्यात काम करायला चालतो, घरात काम करायला चालतो, तो त्याच्या त्याच्या जागेवर लांब बांधतोय, उकिरड्याच्या जागेवर घर बांधतोय, ते चालत नाही. म्हणून ही जी प्रवृत्ती आहे, द्वेष भावना जो केला जातो, त्या द्वेष भावनाचा आणि जातीवादाचा विरोध आम्ही करत आहोत आणि निषेध करत आहोत. जी जागा आहे ती दाखवत असताना पोलीस पाटलांनी, ग्रामपंचायतचे सरपंच, त्यांचे कुटुंब प्रमुखांनी, ग्रामसेवकांनी निश्चित केली म्हणून वाळू आणून टाकले. हे जवळ आदिवासींचं घर, त्यांच्या मुलांचं घर, त्यांचं त्यांच्या आईकडे लक्ष राहील आणि तिची त्यांचीच उकिरड्याची जागा देत नाही, म्हणजे किती वाईट आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.